शेरू
जवळ घे जवळ.
ज्ञानसंपादक क्षीर संवर्धका, वंदिला या जगाने तुझ्या पादुका, ग्रंथवेडा हा पंडित तुझ्या सारखा, मी असा ना कोणी तो चतुर पाहिला त्या बादशाहीतल्या मुकुटातला. नव्हता तो कुणा एका जाती धर्माचा, होता तो सर्व भारतीयांचा, ज्याच्या पुढे झुकतो माथा सर्वांचा, असा होता भीमराव ज्ञानी सम्राट भारताचा. सन्माननीय विचारमंच आणि विचारमंचावरील आपण सर्व सन्माननीय महाकारुणिक सम्यक संबुद्ध बहुजनांचे राजे शिवछत्रपती श्री उद्धारक क्रांतिबा, आरक्षणाची मुहूर्तमेढ पहिल्यांदा रोवणारे राजश्री शाहू महाराज, या आरक्षणाला घटनात्मक आयाम देणारे बोधिसत्व युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मनोरंजनातून प्रबोधन, प्रबोधनातून परिवर्तन हा नवा प्रवाह सांगणारे साहित्य सम्राट लोकशाहीर सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल, मा सावित्री, मा रमाई, मा जिजाई, फातिमा शेख, संत सेवालाल, संत तुकडोजी महाराज, त्या परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांना योगदान दिलं त्या सर्व महामानवांना, महानायकांना विनम्र अभिवादन करून या कार्यक्रमाचे आयोजक आणि या ठिकाणी जमलेले गावकरी मंडळी, आपण 14 एप्रिल हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणून साजरा करतो. हा दिवस देशातल्या अनेक ठिकाणी समता दिन, ज्ञान दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. इतकंच नव्हे तर ब्रिटनमध्ये, कॅनडा, कोलंबिया, कॅनडा यासारख्या ठिकाणी सुद्धा हा दिवस आंबेडकर समता दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आपल्या देशातल्या मनुष्याचा अशा रीतीने परदेशातही गौरव व्हावा ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. ज्ञानाचा महामेरू, बहुजनांचे कैवारी तथा थोर समाजसेवक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जयंतीनिमित्त समस्त मानव जातीच्या उद्धारासाठी त्यांच्या अफाट कार्यापुढे नतमस्तक होते. बाबासाहेब म्हणायचे, केवळ माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करा व त्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावा. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वो सबसे बड़ा होता है, वो सबसे बड़ा होता है. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ज्या परिस्थितीमध्ये झाला होता त्यानुसार त्यांना जन्मापासून सातत्याने सामाजिक विषमतेला तोंड द्यावं लागलं होतं. या सामाजिक विषमतेला डगमगून न जाता याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे, जो फक्त माझ्या स्वतःसाठी उपयोगाचा असणार नाही तर तो संपूर्ण समाजासाठी उपयोगाचा असला पाहिजे, असा त्यांनी विचार केला. आणि समाजामध्ये न्यायाचं तत्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं. अर्थात त्यांचा हा प्रवास अजिबात सोपा नव्हता, त्यांना भरपूर साऱ्या गोष्टी सहन कराव्या लागल्या, पण तरी सुद्धा या भीमरावाचा प्रवास थेट महामानवापर्यंत झाला, थेट महामानवापर्यंत झाला.
स्त्रियांच्या हक्कांची विशेषतः सातत्याने पायमल्ली होत असताना त्यांना कायद्यांचं संरक्षण दिलं पाहिजे आणि जर त्या कायद्यांचं उत्खनन कोणी केलं तर त्याला कठोर शासन झालं पाहिजे. यामधल्या सगळ्या तरतुदी करणं गरजेचं होतंच. हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आणलेलं आहे. 2017 मध्ये मॅटर्निटी लीव्ह ही अगोदर 12 आठवड्यांची होती आणि ती आता 26 आठवड्यांची आहे. पण ही मॅटर्निटी बोनाफाईड ऍक्टचा पाया कोणी रचला तर तो पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यांनी तसं सांगितलं होतं की या काम करणाऱ्या स्त्रियांना त्यांच्या हक्काची बाळंतपणाची रजा असलीच पाहिजे. त्यांनी खूप मनापासून हा विषय लावून धरला होता. शेवटी मॅटर्निटी बोनाफाईड ऍक्ट हा अस्तित्वामध्ये आला सुद्धा. आणखी एक बाब म्हणजे ते 1942 साली कायदेमंत्री असताना त्यांनी खूप जीव ओतून हा मुद्दा सर्वांच्या समोर मांडला होता. हिंदू कोड बिल सगळ्यात अगोदर त्यांनी चर्चेसाठी आणलं. त्याच्यामधल्या सगळ्या तरतुदी अशा होत्या की या तरतुदीमुळे खरंच एक स्त्रीला स्वतंत्र अस्तित्व, एक स्वतंत्र मनुष्य म्हणून मान्यता मिळणार होती. तिच्या परंपरागत पिढ्यानपिढ्या अन्याय अत्याचार चालत आलं होते, त्याच्यापासून आता संरक्षण मिळणार होतं. त्याच्यामुळेच कायदेमंत्री असताना हे बिल चर्चेसाठी आणलं सुद्धा आणि त्याचा खूप पुरस्कारही केला. पण दुर्दैवाने इतकी सगळी मतमतांतरे झाली, इतक्या सगळ्या वेगवेगळ्या बाजूने हिंदू कोड बिलाला विरोध होऊ लागला. तेव्हा सार्वत्रिक निवडणुका 1951च्या तोंडावर आल्या होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये हिंदू कोड बिलामध्ये ज्या ज्या सूचना होत्या त्यातल्या फक्त 4 सूचनांच्या अनुषंगाने तत्कालीन सरकारने कायदे बनवले आणि बाकीचं पूर्णतः हिंदू कोड बिल गुंडाळून ठेवलं. आणि अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्री या पदाचा राजीनामा दिला. आणि या पदाचा राजीनामा देताना त्यांचं म्हणणं असं होतं की या हिंदू कोड बिलाचा खून करणाऱ्या देशामध्ये मला कायदामंत्री म्हणून राहायचं नाही, कायदामंत्री म्हणून राहायचं नाही. एक काळ असा होता की फक्त राणीच्या पोटीच राजा जन्माला यायचा. शिवरायांचे विचार डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या जोरावर एका मतदान पेटीतून राजा जन्माला आला. अर्थातच घराणेशाही संपुष्टात येऊन लोकशाहीचा उदय झाला, लोकशाहीचा उदय झाला. म्हणूनच म्हणावं असं वाटतं, राजा राजा पुन्हा जन्माला या. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
टाळ्यांच्या गजरामध्ये.